नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आपल्या चॅनलच्या आणि आपल्याच कोकणातल्या आणखी एका व्हिडिओमध्ये Mi Vishakha तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. सगळ्यात आधी ना तर सॉरी म्हणायला आवडेल मला तुम्हाला, कारण बरेच दिवस झाले आपल्या चॅनलवर रेग्युलर कंटेंट येत नाही आहे, लाँग व्हिडिओज येत नाही आहे, शॉर्ट्स येत आहेत ते पण अधेमध्ये येत आहेत आणि त्यासाठी खरंच खूप सॉरी. कारण देते असं वाटून घेऊ नका, पण दुसऱ्या कामांमध्ये इतकी बिझी आहे ना की काही शूट केलेलं एडिट करायला वेळ मिळत नाही आहे. प्लस तुमच्यासमोर काय कंटेंट घेऊन येऊ हा सुद्धा एक खूप मोठा प्रश्न आहे. त्यामुळे जर तुम्ही मला ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सजेशन दिलात ना की तुम्हाला कोणत्या प्रकारचे व्हिडिओज आपल्या चॅनलवर पाहायला आवडतील, तर प्लीज सांगा, म्हणजे त्यानुसार व्हिडिओ आपल्याला बनवता येतील आणि तुमच्यासमोर सादर करता येतील. मंडळी, आजचा व्हिडिओ अशासाठी करतीये की आज आहे ना घरात एक स्पेशल रेसिपी बनणार आहे. सध्या कोकणात कोकणच्या रानमेव्यांना सुरुवात झाली आहे, म्हणजे आंबा, काजू, फणस हे लागते, करवंद पिकाला लागली आहेत आणि आज आमच्या घरी काजूची भाजी बनणार आहे. म्हणजे ह्याच्या आधीही बनली आहे, पण म्हटलं आज मला वेळ आहे तर आपण ती रेसिपी शूट करूया. मम्मी भाजी बनवणार आहे, त्यामुळे ती एकच नंबर होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण मम्मी जेव्हा व्हिडिओमध्ये असते तुम्हाला ते व्हिडिओज आवडतात हे पण मला माहिती आहे. त्यामुळे प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपण बघूया की काजूची भाजी कशी बनवतात, तुमच्याकडे काय पद्धतीने बनवली जाते हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. तुम्ही काजूची भाजी खाल्लीत की नाही हे सुद्धा सांगा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हो, एक डिस्क्लेमर आधीच देऊन ठेवते. काजू आम्ही सकाळी घेऊन आलो, तो व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल कारण ह्या आधी तो व्हिडिओ आला, पण मम्मीने ते दुपारीच साफ करून ठेवले, म्हणजे त्या बिया गर बिया कापून त्यातला गर बाजूला काढून ठेवला आणि ते मला रेकॉर्ड करणं शक्य झालं नाही आहे. पण काजूची भाजी आपण बघूया की कशी बनवतात. चला, ओल्या काजूची भाजी, चला कोकणी पद्धतीची.
मंडळी, जसं मी आधीच म्हटलं की मम्मीने दुपारीच काजूच्या हिरव्या बिया सोलून त्यातले गर बाजूला काढून घेतले होते, तर हेच ते गर आहेत. या गरांना थोड्याफार प्रमाणात चीक असतो आणि तो चीक निघून जावा म्हणून अशा प्रकारे एका पातेल्यात पाणी घेऊन गॅसवर थोडा वेळ गरम केलं जातं, जेणेकरून तो चीक निघून जातो. ओल्या काजूच्या बिया सोलताना योग्य काळजी घ्यावी लागते. काही बायका हातात प्लॅस्टिकची पिशवी घालून तर काही जणी हाताला थोडंसं खोबरेल तेल लावून या बिया सोलतात. जर असं केलं नाही तर हातांना चीक लागण्याची शक्यता जास्त असते आणि त्या चिकामुळे जखमाही होऊ शकतात. त्यामुळे योग्य ती काळजी घेणंच चांगलं असतं. पातेल्यातलं हे पाणी आता थोडंसं गरम होऊ लागलंय आणि या पाण्यामुळेच काजूच्या गरांना असलेला चीकसुद्धा निघून जायला मदत होईल.
पाणी गरम झालं की त्या गरांवरचा चीकसुद्धा निघून जातो आणि मग त्यानंतर काजूचे गर अशा एखाद्या कापडावर घेऊन ते हलक्या हाताने पुसून घ्यावे लागतात, जेणेकरून त्याचा जो पापुद्रा असतो तो सुद्धा व्यवस्थितपणे निघून जाईल आणि आपल्याला खाताना कोणतीच अडचण येणार नाही. खरं तर आम्ही जेव्हा रानात गेलो ना तेव्हा आम्हाला फारशा बियाच सापडल्या नाहीत, पण राणीसाठी म्हणून अर्जुन काकांनी म्हणजेच आपल्या आयुषच्या आजोबांनी काही बिया दिल्या होत्या, तर त्याच बियांची भाजी आज आपण बघणार आहोत. आपण तर गप्पा मारतोय, पण तोवर मम्मीने चूल पेटवली आणि कढई चुलीवर ठेवून फोडणीची तयारीसुद्धा सुरू केली. सगळ्यात आधी तर फोडणीसाठी लागणाऱ्या बेसिक गोष्टी म्हणजेच कढई चुलीवर ठेवली, व्यवस्थित विस्तव पुढे केला आणि तेल गरम व्हायला ठेवलं. तेल योग्य त्या प्रमाणात तापल्यानंतर जिरं टाकलं, मोहरी टाकली आणि मग लसूणसुद्धा ठेचून टाकली. आपल्या ज्या कोणी मंडळींनी याआधी चूल पाहिली नाही आहे किंवा चुलीवर स्वयंपाक कसा करतात हे ज्यांना माहिती नाही आहे त्यांना नक्कीच असा प्रश्न पडेल की काय यांची चूल सगळी पांढरी पांढरी झाली, हे काय उडालंय आणि याच चुलीवर हे लोकं स्वयंपाक करतायत. तर त्या सगळ्या मंडळींना मला हे सांगायचं आहे की चुलीच्या आजूबाजूला जे थोडंफार पांढरी पावडर तुम्हाला दिसतीये ती आहे राख. विस्तव फुगताना ही राख चुलीच्या आजूबाजूला उडत असते आणि ती कितीही साफ केली तरी सतत उडते, कारण विस्तव पेटताना ती उडतच राहते. पण ती घाण नाही आहे हा, त्यामुळे तिला यू असं काही समजून घेऊ नका. आत्तापर्यंत मम्मीने भाजी फोडणीला सुद्धा दिली. काय केलं बरं तिने? सगळ्यात आधी फोडणीची तयारी करून झाल्यावर त्यात तिने बटाटा टाकून घेतला, कारण बटाटा टा शिजायला थोडासा वेळ लागणार आहे. आपले काजू गर जे आपण गरम पाण्यात थोडा वेळ ठेवून दिले होते ना, ते आधीच थोड्याफार प्रमाणात शिजून झालेत, त्यामुळे त्यांना शिजायला फारसा वेळ लागणार नाही आहे. पण बटाटा शिजायला वेळ लागेल म्हणून तिने तो आधी फोडणीला टाकला. बटाटा फोडणीला दिल्यानंतर मम्मी कांदा आणि खोबऱ्याचं वाटण या भाजीला लावून घेतीये आणि तिने ती भाजी व्यवस्थित ढवळून घेतली, कारण वाटणाचा एखादा गोळा, अख्खा गोळा कुठे राहून जायला नको. या फोडणीला थोडासा कड आल्यानंतर म्हणजेच उकळी आल्यानंतर आपण त्यात काजूचे गर टाकले आणि हलक्या हाताने ढवळून घेतले, कारण काजूचे गर ना थोडेसे जास्त शिजले होते आपण जेव्हा गरम पाण्यात ते टाकून ठेवले तेव्हा.
काही जण या भाजीमध्ये टोमॅटोसुद्धा टाकतात. आम्ही पण टाकतो, पण त्या दिवशी घरी टोमॅटो नव्हता म्हणून अशीच भाजी केली होती. आमच्या कोकणात ना काही जण चिकन किंवा मग मटण जर करणार असतील आणि त्यावेळी घरी काजूचे गर असतील तर ते गरसुद्धा त्या चिकनमध्ये आणि मटनमध्ये टाकतात. ते सुद्धा खूप टेस्टी लागतं. आणि अशा प्रकारे गप्पा मारत मारत आपली साधी सोपी सिंपल अशी काजूची भाजी तयार आहे. या जेवायला भाकरीसोबत ती एक नंबर लागते, माहिती आहे. खाल्ली आहेत का कधी? नसेल तर या.
मंडळी, आपण कितीही मोठ्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जाऊन कितीही महागातला पदार्थ ऑर्डर करून खाल्ला ना तरी आपल्या मातीत पिकलेल्या गोष्टीची चव ही काही औरच असते, बरोबर ना? आमच्याकडे काजूची भाजी ही अशी अशी अत्यंत सोप्या पद्धतीने बनवली जाते. तुमच्याकडे ही भाजी बनवण्याची काही वेगळी पद्धत असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आपण भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Bye bye.